नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
गोकुळ दूध संघाने सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गाईच्या दरामध्ये कपात केलेली होती. एकंदरीत त्यांच्या दूध भुकटीला मागणी नसल्यामुळे हे रेट त्यांनी कमी केल्याचं आज सांगितलं. आज कुडाळ मालवणचे आमदार सन्माननीय वैभवजी नाईक, स्वतः मी आणि दूध संस्थांचे आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील या ठिकाणी काही चेअरमनना घेऊन गोकुळचे चेअरमन सन्माननीय अरुण डोंगरे यांच्याशी आज चर्चा झाली आणि निश्चित त्यांनी ह्या असलेल्या दराबद्दल सुद्धा त्यांनी या ठिकाणी काही गोष्टी आम्हाला सांगितल्या. आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जो दुधाचा दर कमी झालेला आहे, येणाऱ्या एप्रिल महिन्यापासून या दुधाच्या दरामध्ये आम्ही वाढ करू अशा प्रकारचं आश्वासन सन्माननीय वैभव नाईक आणि आमदार आज या ठिकाणी गोकुळचे चेअरमन अरुण डोंगरे यांनी दिलेलं आहे. निश्चितच गोकुळमुळे आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना जो दिलासा मिळालेला आहे तो दिलासा कायम ठेवण्याचा किंवा त्यांची आर्थिक उन्नती होण्याच्या दृष्टिकोनातून गोकुळ दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीशी कायमस्वरूपी राहील अशा पद्धतीने चेअरमन यांनी आम्हाला आश्वासन दिलं. आणि एप्रिलपासून या दुधामध्ये दुधाच्या दरामध्ये गाईच्या दुधाच्या दरामध्ये पुन्हा वाढ करण्याचा निर्णय आम्ही लवकरच घेऊ असंही त्यांनी आज आम्हाला आश्वासन दिलं.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.